पवित्र श्रावण मासानिमित्त डॉक्टर विजयराव महाडिक यांच्या संकल्पनेतून गोंदवले व शिखर शिंगणापूर या ठिकाणी विनामूल्य देवदर्शन आयोजित करण्यात आले. खास नेवरी व तुपेवाडीच्या महिलांकरता हे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे सांगोले गावचे माजी सरपंच श्री सुशांतभाऊ देवकर व युवा नेते दिग्विजय भैया कदम होते. डॉक्टर विजयराव महाडिक यांच्या विजयी भव परिवारच्या माध्यमातून आयोजित देवदर्शनासाठी पहिल्या टप्प्यात 250 महिला गेल्या. या कार्यक्रमाच्या निमित्ताने डॉक्टर विश्वजित कदम यांनी डॉक्टर विजयराव महाडिक यांचे कौतुक केले. यावेळी आपल्या सामाजिक, राजकीय आणि व्यावसायिक योगदानाबद्दल आणि गावच्या सर्वांगीण विकासासाठी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या सामाजिक आणि राजकीय वाटचालीतील सोबती एक अत्यंत विश्वासू सहकारी नेवरी गावचे सुपुत्र इंद्रजितजी साळुंखे यांना नुकत्याच मिळालेल्या क्रांतिरत्न पुरस्काराबद्दल त्यांचा आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी नेवरी गावच्या सरपंच सौ प्रमिला साळुंखे, ज्येष्ठ नेते नंदूकाका महाडिक, रंगराव तात्या महाडिक, माजी उपसरपंच राजूकाका महाडिक, माजी सरपंच मोहन सूर्यवंशी, किरण चव्हाण, इंद्रजित साळुंखे, उद्धव ननावरे, ॲडव्होकेट बापूसाहेब महाडिक, प्रतिकेत जाधव, डॉक्टर सुरेश सकट, अर्जुन सकट, DPIचे सयाजी सकट, किरण सकट, लखन सकट, संपतराव महाडिक, तुपेवाडीचे सरपंच शहाजी यादव, शरद यादव व गावातील मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांचे स्वागत व मनोगत विजयी भव आयुर्वेदचे डॉक्टर विजय महाडिक यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन काँग्रेस सेवादलचे अध्यक्ष श्रीयुत योगेश महाडिक यांनी केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे विशेष प्रतिनिधी नितीन महाडिक यांनी.